तळोजा येथील डम्पिंग ग्राउंडजवळ असलेल्या घोट गावात डेंग्यू मलेरियाची साथ पसरली असून डम्पिंग ग्राउंडच्या प्रदूषणामुळेच ही साथ पसरली असल्याचा आरोप सद्गुरू वामनबाबा महाराज प्रदूषण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष धनाजी महाराज पाटील यांनी केला आहे. दर पावसाळ्यात येथील डम्पिंग ग्राउंड बंद ठेवला जातो, परंतु 11 वर्षानंतर पहिल्यांदाच पावसाळ्यात सुद्धा हा डम्पिंग ग्राउंड सुरू ठेवला आहे आणि त्यामुळेच ही साथ पसरली आहे असा दावा धनाजी महाराज पाटील यांनी केला आहे. दरम्यान सदर डम्पिंग ग्राउंड सुरू होण्यासाठी काही राजकीय पुढाऱ्यांसोबतच महापालिका आयुक्त डॉक्टर सुधाकर शिंदे हे जबाबदार असल्याचा थेट आरोप संघर्ष समितीचे अध्यक्ष धनाजी पाटील यांनी केला आहे.
सिडको घनकचरा डम्पिंग ग्राउंड जो आहे तो गेल्या 11 वर्षापूर्वी चाललेला आहे. पण 11 वर्षापर्यंत कधी जून महिना आला का ते बंद असतो 4 महिने पावसाळ्यात. आत्ता गंमत अशी झाली आहे, हे आयुक्त साहेब नवीन आल्यात, महानगरपालिका झाली, त्यांच्या जोरानं म्हणा प्लस पोलीस फोर्स घेऊन या सिडको अधिकाऱ्यांनी गंमत अशी केली का इथल्या जनतेला एक काहीतरी म्हणजे एक प्राणी आहे समजलं काय, काय कोण दुसऱ्याच प्रकारचे काहीतरी एक असे स्थानिक जे लोक आहेत ते एकदम अविचारी असतील, त्यांना काही गरज नाही, त्यांना ते मेले तरी चालतील, समजलं का. हा विचार करून काही असे क्षुल्लक म्हणजे गावातले एक दोन माणसं अशी पुढारी म्हणून ज्यांना पकडून त्यांच्या जोरावर अधिक पोलीस फोर्सच्या जोरावर ह्यांनी हा घनकचरा पावसाळी जोरात चालू केलेला आहे. तो चालू केल्यामुळं आता पावसाळी ह्या गावामध्ये प्रथमच ह्यांनी 27 तारखेलाच तो फोडला आणि 27 तारखेपासून जो पाऊस चालू झाला तिथपर्यंत तिथून असणारा जो किडा, त्याच्यावर बसणारी ती माशी, त्याच्यापासून तो तयार झालेला मच्छर आणि त्या मच्छरामुळं समजला प्रथम या गावामध्ये 50-60 लोक तर ॲडमिट आहेत आणि 50-60 लोक ह्या घरामध्ये आता घरी आलेत काही आणि तेही झोपलेले आहेत, सगळे आजारीच आहेत. तर असा प्रकार घडलेला आहे. इथे मानवी जीवनाचा काही विचार न करताना एकदम दांडकशाही याला बोलतात, ज्याला हुकुमशाही बोलतात, ही हुकुमशाही वापरून हा कचरा चालू केला आणि त्या मुलं इथे सगळ्या गावाच्या लोकांना ह्या रोगाला सामोरं जावं लागलेलं आहे.
हा जो घोडगावामध्ये मलेरिया, डेंग्यू, टायफॉइड याची साथ फैलवली त्याचं एकमेव कारण म्हणजे हा घनकचरा हाच आहे का दुसरा कारण आहे असं तुम्हाला वाटतं?
सिडको नाही, घनकचरा, जास्तीत जास्त घनकचरा, कारण त्याची येणारी हवा इकडेच असल्यामुळं किंवा जवळच असे आहे ना, एक 200 ते 300 मीटरवर आहे हा घनकचरा, ते गावामध्ये जवळच असल्यामुळं आणि त्याच्याच मुळं हा रोग इथे झालेला आहे.
यापूर्वी असा प्रकार पूर्वी घडायचा का नेमका?
नाही, घडाचा पूर्वी पहिल्या वर्षाला आम्हाला वाटला, त्यामुळं ह्यांनी सगळ्यांनी दोघांनी समेट मिळून तो कचरा पावसाळी बंद केलेला होता आणि पावसाळी चालू करायचं नाही असं ठरलेलं होतं. पण आता पोलीस फोर्सनं म्हणा काही राजकीय हेतू काही असेल आतील भाव, समजलं काय, आयुक्त साहेबांचे काय आतील हात असतील, समजलं काय, ह्या सगळ्या भावनेने आता मला सकाळी मी भेट घेतली तर म्हणे जा जोरात म्हणे प्रेशर करू, जोरात हे मारा ते मारा, जा आत्ताच्या आत्ता इमर्जन्सी म्हणे आहे. इथे कोण पाहायला आलं नाही, काय इमर्जन्सी नाही, काय पडलं नाही, कोण मेला इथे, हा कसला हा काय लोकशाही राज्य आहे का काय हे मला समजायला मार्ग नाही.
याच वर्षी हा प्रकल्प चालू झाला, याचा थेट आरोप तुम्ही कोणावर करतात?
थेट आरोप म्हणजे गंमत अशी, इथे महानगरपालिका झाल्यामुळं इथले राजाधिराज आयुक्त साहेब डॉक्टर शिंदे आणि ह्यांच्या मुलाच चालू व्हावा अशी सगळे लोकांची ऑर्डर म्हणजे ओरड आहे आणि ती ओरड असल्यामुळे हे सत्यच वाटतो, कारण ते देखील आज सिडकोचे ह्या सगळ्या कारभाराचे महानगरपालिकेचे एक प्रकारचे राजेच आहेत. त्यांनी हुकूम सोडला तर का नाही बंद होणार, पण त्यांना काही गरज नाही, त्यांना फक्त नाव आमचं घोटगाव शहर केलं त्यांनी, पण ॲक्च्युली जी शहरं आहेत त्यांची घाण आणून या घोटगावामध्ये नॉमिनल इथं शहर नाव ठेवलं आणि घाण आणून इथे टाकायची आणि त्यापासून या सगळा कचऱ्याचा हे प्रॉब्लेम आमच्या गावामध्ये झालेला आहे.
मधल्या काळात हे डम्पिंग ग्राउंड चालू होणार होते, त्यावेळी रितसर प्रक्रिया करून तो डम्पिंग ग्राउंड चालू करावा अशी एक निर्देश देण्यात आले होते. आता ते पाळले गेलेले आहेत का?
माननीय आयुक्त साहेबांनी इथे मीटिंग घेतली, त्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितले ETP plan तयार करा, समजलं काय, काही टेक्नॉलॉजी करा आणि ते टेक्नॉलॉजी करूनच मग लोकांना जेणेकरून त्रास न होईल असं चालू करा. पण ह्या माजोरी सिडकोचे जे अधीक्षक अभियंता असतील, काय एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, SC असेल, यांनी माजोरीपणा करून काही धनदांडग्या काही लोकांना बरोबर घेऊन, पोलीसला बरोबर घेऊन एकदम हलगर्जीपणाने एकदम एकदम खालच्या थराचा यांनी हा जो मार्ग पत्करलेला आहे लोकांच्या जीवनावर येण्यासाठी.
म्हणजे त्याची पूर्तता त्यांनी केलीच नाही सिडकोच्या लोकांना.
काहीही केलेली नाही, काहीच केलेलं नाही. किती वर्षे बोलतात का आम्ही 200 करोड रुपये संपू, आम्ही टेक्नॉलॉजी आणू, हे करू ते करू, काहीही आणू शकत नाही.
जर ह्या संपूर्ण टेक्नॉलॉजी किंवा संपूर्ण खबरदारी घेऊन जर हे डम्पिंग ग्राउंड चालू असतं तर आपला विरोध असता का?
नाही नाही, आम्हाला जर त्रास नाही झाला, असं जर रोग आमच्याकडे आलेच नाहीत, आम्हाला कुठल्या ह्या माणसांना इथे त्रास नाही तर मग आम्ही कशासाठी करू. पण एक मात्र गोष्ट एक आहे आमची का मग आमच्या इथे 100 एकर इथे जमीन आहे, या शेतकऱ्यांना जमीन आहे. परवा इथे कोण एखादा बिल्डर आला तर तो सांगतो इथे घेण्यासाठी आम्हाला इथे घाण येतो, इथे वास येतो, मग त्याचं काय, ती परिस्थिती आम्ही त्याचं काय करणार आहोत. तुम्ही एकीकडं समजलं काय शहरीकरण करता आणि दुसऱ्याकडं डम्पिंग ग्राउंड करता आणि मग त्याच्याचमध्ये आता इथल्या जमिनी असणाऱ्या ह्या लोकांना काय दर्जा मिळणार आहे भावाचा.
किती रुपये भेटणार आहेत? झाले गेले ते ह्या लोकांचे समजा गेले पहिला, पण तोही भाव इथे मिळायला तयार नाही आज शेतकऱ्यांना.
हा सिडको घनकचरा प्रकल्प बंद पडावा याच्यासाठी अनेक महिन्यांपासून आपण प्रयत्न करत आहोत, परंतु कुठेतरी ते त्याच्यावर जो परिणाम व्हायला पाहिजे होता, सिडको प्रकल्प बंद व्हायला पाहिजे होता, तो बंद न होता तो चालू राहिलेला आहे. मग आपल्याला काय वाटतं, आपण केलेलं आंदोलन कुठेतरी फुकट चालू आहे का? का आंदोलनाची इथे दिशा चुकली आहे का? काय नक्की आहे तुम्हाला वाटतं?
दिशा चुकलेली नाही. आम्ही काय, हा जो भाग आहे तो वारकरी संप्रदायाचा भाग आहे, त्याच्यामुळं आम्ही कुठेतरी विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता असे विश्वास करणारे लोक आम्ही असल्यामुळं आम्ही ह्या मोठ्या लोकांवर विश्वास करतो, अधिकाऱ्यांवर विश्वास करतो आणि त्याचा विश्वासघात करणारी ही मंडळी आहे हे आम्हाला समजायला मार्ग नाही. पण मी सांगतो, आम्ही काही झालं तरी चालेल, तिथे आम्हाला जाळले तरी चालतील, गोळ्या घातल्या तरी चालतील, एकमेव उपाय राहील आमचा या शेतकऱ्यांचा किंवा या संघर्ष समितीचा की ती आम्हाला बंद करणे.
या गोष्टीचा आरोप आपण हा जो प्रकल्प चालू राहिलेला आहे, आंदोलन आपण केलं ते कुठे तरी यशस्वी होताना दिसत नाही, त्याचं कारण एकमेव फक्त अधिकारी आहेत का राजकीय इथली इच्छाशक्ती कमी असं नाही तुम्हाला वाटत का?
वाटतोच ना, प्रश्नच नाही ना. आम्हाला इकडे पाठवायचं तिकडे पाठवायचं, पण करणार काय आता? आम्हाला तर विश्वास धरणंच आहे, त्यांच्या पाठी लागणंच आहे. सर्व असणारे इथे आमदार, सर्व असणारे राजकीय पक्ष, समजलं काय, राजकीय पक्षांचे नेते, पुढारी यांना सगळ्यांना धरूनच आम्हाला चालणं आहे. पण येथील गावकरी मात्र निर्भीडपणे इथे उभे राहणार आहेत आणि आंदोलन सरशेवटी आपण म्हणजे तो कटिबद्धतेने ते सफल करणार आहोत आणि ही कंपनी आपण बंद ठेवणार आहोत.
या पुढे आंदोलनाची जी तयारी असणार आहे, दिशा असणार ती कशी असणार आहे, कशा पद्धतीचं आंदोलन असणार आहे?
रात्रीच आम्ही दोन्ही आमदार गेस्ट हाऊसला मीटिंग झाली असता आमच्या काही समितीच्या मीटिंग झाल्यानंतर काही समितीच्या समन्वय समिती ज्याला म्हणतात त्यांची काही मीटिंग थोडक्यात अशी उभं राहून झाली का काही केलं यांनी जर मदत नाहीच केली तर सरते शेवटी आपण मरो वा जगो या आदेशानं आपल्या सगळ्या कुटुंबासहित, या सगळ्या गावातल्या कुटुंबासहित आम्ही ताळे कुलपं लावून आम्ही आंदोलन तिथे करणार आहोत.
मधल्या काळात जेव्हा आपण पुन्हा आंदोलनाची जेव्हा तयारी केली होती त्यावेळी लोकांचा किंवा राजकीय पक्षांचा प्रतिसाद कमी होता असं नाही वाटत का आपल्याला?
वाटतो, पण करणार काय, कोणावर तर आम्ही नाव ठेवू शकत नाही कोणाला, आम्ही आमचेच म्हणतो, सगळ्यांनाच आपले म्हणून चालायचं आहे.
डेंग्यू, मलेरिया, टायफॉइडची साथ पसरलेली आहे, या संदर्भात आपण आता काय, तुम्हाला काय वाटतं आता काय करायला पाहिजे?
मी येथील माननीय आमदार प्रशांत ठाकूर, माननीय आमदार बाळाराम पाटील आणि सर्व नेते, सर्व पक्षीय कार्यकर्ते या सगळ्यांना विनंती करतो. तसेच ह्या महानगरपालिकेचे राजे डॉक्टर शिंदे यांना मी नम्र विनंती करतो का इथे माणसं आहेत, इथे जनावरं राहत नाहीत, तर यांचं पालनपोषण करणं हे देखील तुमचं कर्तव्य आहे, ती जगवणं हे देखील आपलं कर्तव्य आहे. पण ते बजावण्यासाठी मी विनंती करतो आपल्याला का हे रोगाचं सगळं जे रोग जे आता चालू झाले आहेत, कधी नव्हतं ते आमच्या गावामध्ये आलेलं आहे आणि ते निवल ह्या सिडको डम्पिंगमुळे आलेलं आहे आणि ते त्यांनी बंद करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
माझं नाव अशोक मंगल निगुकर. मला डेंग्यू झाला आता 7 तारखेपासून, तर 13 तारखेला मला डिस्चार्ज दिला गांधी हॉस्पिटलमध्ये आणि पूर्ण डेंग्यू होता. असं हल्लीच बी आहेत, चालायला काही मला भेटत नाही, अजून वर उभा राहायला भेटत नाही.
त्रास होतो. मग तुम्हाला का
माझ्या अगोदर मिसेसला झाला होता माझ्या 1 तारखे 5 तारखेला, तो बी डेंग्यूचा आहे.
काय त्या कुठे ॲडमिट होत्या?
तिथेच गांधीमध्येच होत्या.
किती दिवस ॲडमिट होते ते?
ते 5 दिवस डॉक्टर काय बोलतात, तुमच्या कुठं काय घाणीच्या काय आहे बरं, घाणीची कंपनी आमच्या घरी आहे, त्याच्या मुलावर बोलतो, त्याच्या मुलाच हे सगळं तुम्हाला हे केलं.
तुम्हाला काय झालं होता? ताप, थंडी. किती तारखेला? 3 तारखेला. 1 तारखेपासून चालू होता. 1 तारखे ते 7 तारखेपर्यंत.
कोणाकोणाला?
मिसेसला. आणि कुसुमबाई.
काय नाव? नाव काय? कुसुम बाबुराव पाटील.
कुसुम बाबुराव पाटील.
तुमचं नाव?
बाबुराव महादेव पाटील.
काय नाव तुमचं?
सुरेखा अशोक निगुकर.
बरं, काय झालं होतं तुम्हाला?
ताप झाला होता.
कुठला ताप होता?
डेंग्यू.
किती दिवस ॲडमिट होते आणि कुठे ॲडमिट होते?
गांधी हॉस्पिटलमध्ये 5 दिवस.
नाव काय तुमचं?
गजानन गंगाराम पाटील.
घरात किती पेशंट आहेत त्यांना कुठला आजार झालेला त्यांना?
सर्वांना मलेरियाचाच झाला आहे.
किती लोक आहेत? काय कोण कोण?
5 आहेत. बायको, मी आणि 3 मुलं आहेत.
सगळ्यांना मलेरिया. मग कुठे ॲडमिट कुठे होते तुम्ही?
मी अपेक्समध्ये होतो, तळोजा फेस 1ला.
आणि कधी डिस्चार्ज दिला तुम्हाला?
मग मी 8 तारखेला ॲडमिट झालो, मला 13 तारखेला डिस्चार्ज दिला.
आणि बाकीचे लोक किती दिवसापासून आजारी आहेत?
आत्ता जवळजवळ 1 तारखेपासून आज तापच आहेत, पण आपल्याकडे पैसा नसले आपण छोट्या डॉक्टरवरच इलाज करतो, मोठ्या डॉक्टर इलाज पण अजून पण कमी नाही. याला मुलाला पण ताप होते, आता मुलगी पण तापात तिथे घरी परले रूममध्ये आहे.
यशोदा रमेश पाटील.
काय होत होतं तुम्हाला?
ताप.
किती दिवस ताप होता तुम्हाला?
मला एक दिवस ताप आला तर मी दुपारी ताप आला ना लगेच संध्याकाळी बंगाले का नेली. मला त्याने 2 सलाईनी बेरले. मला असं वाटलं वा फरक पडेल सकाळला. सकाळला जास्त वारला. परत परत दुसऱ्या दिवशी लगेच इथं नेली, सिंग दवाखान्यात नेली, तिथे 3 दिवस ठेवली ना चौथ्या दिवसाला घरी आणली. मला वाटलं कमी पडेल, त्याने दिली पाठवून. मला बोलतो कमी झाले जा बोलतो तुम्ही आता.
परत मग कुठं डबल ॲडमिट केलं कुठं?
मग डबल केले तिथं चौथ्या दिवसाला आणली सिंग दवाखान्याकडून ना, मग इथं नेली गुन्ह्याका नेली, तिथं 4 दिवस ठेवली, काल 5व्या दिवसाला आणली.